Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या टॉप ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा प्रकार म्हणजे ऑर्गॅन्झा साड्या. या साड्या पेस्टल रंगात उत्तम दिसतात. ऑर्गॅन्झा साड्या या भारतातील बनारस या शहरात बनतात. या ऑर्गॅन्झा साड्यांना कोरा सिल्क साड्या असेही म्हणतात. ऑर्गॅन्झा हे एक पातळ, साधे विणकाम, पारंपरिकपणे रेशीमपासून बनवलेले फॅब्रिक आहे. सध्या या ऑर्गॅन्झा साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकच्या कॉम्बिनेशनमध्ये आणि डिझाईन वर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण एखाद्या कार्यक्रमाला जाणार असतो तेव्हा आपण कम्फर्ट झोननुसारच साड्यांची निवड करतो. हल्ली स्त्रिया हलक्या फुलक्या आणि दिसायला सुंदर दिसणाऱ्या साड्या नेसणे जास्त पसंत करतात. सध्या ऑर्गॅन्झा साडीची क्रेज ही प्रत्येक तरुणीमध्ये आणि महिलांमध्ये दिसून येते, कारण या साड्या नेसल्यावर मॉडर्न आणि हाय क्लास लुक मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ऑर्गॅन्झा साडीचे दहा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. जर तुम्ही लग्न सोहळ्यात नेसण्यासाठी, कार्यक्रमात नेसण्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची ऑर्गॅन्झा साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. नंबर एक. सध्याच्या लेटेस्ट ऑर्गॅन्झा साड्यांमध्ये अशा ल्युरेक्स लिनन ऑर्गॅन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सुंदर अशा हँड प्रिंटेड वर्कमध्ये येते. ऑल ओव्हर साडीवर मुकेश जरी बुट्टीचे युनिक वर्क पाहायला मिळते. याशिवाय या साडीवर ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग कलरचा असून ब्लाऊजच्या बॅकवर ब्युटिफुल कांता वर्क केलेले असल्याने ही ब्युटिफुल साडी अधिक ग्लॅमरस लुक देते. या साडीवर दोन प्रकारचे ब्लाऊज पीस मिळतात. वेडिंग पार्टीजमध्ये सर्वांमध्ये उठावदार आणि स्टायलिश दिसायचं असेल तर या सिम्पल पण क्लासिक साड्या तुम्ही निवडू शकता. नंबर दोन. सध्या अशा लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गॅन्झा साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी मॉडर्न अशा प्रिंट वर्कमध्ये डिझाईन केलेली असून साडीवरील आकर्षक असे सेक्युन आणि थ्रेड वर्क खूपच सुंदर उठून दिसत आहे. ही साडी नेसल्यावर खूपच रिच आणि एलिगंट दिसते. या साडीतील लुक कंप्लीट करण्यासाठी या साडीवर पर्ल चोकर आणि एक वॉच घातला तर या साडीवर तुमचा लुक पूर्ण होतो. लग्न सोहळ्यात नेसण्यासाठी या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्यांमधील सर्वच कलर्स हे अट्रॅक्टिव्ह आहेत. नंबर तीन. सध्याच्या latest designer soft organza satin साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. डिजिटल प्रिंटेड वर्कच्या या साडीचा बॉर्डर रिच सेक्विन आणि कटवर्क डिझाईनमध्ये येतो. तसेच या साडीवर ब्लाऊजही अधिक सुंदर डिझायनर पॅटर्नचा दिलेला आहे. स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. तरुण मुलींपासून मध्यम वयाच्या स्त्रिया म्हणजे चाळीस ते पन्नास वयाच्या स्त्रियाही या साड्या नेसू शकतात. नंबर चार. सध्याच्या लेटेस्ट प्युअर ऑर्गॅन्झा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर आकर्षक असे रिच स्वरोस्की डायमंड वर्क असून साडीच्या बॉर्डरला गोल्डन जरीचा ट्रॅडिशनल टच देण्यात आला आहे. परंपरा आणि आधुनिकता यांचा कॉकटेल करून ही साडी बनवण्यात आली आहे. पारंपरिक मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा साड्या कोणत्याही स्पेशल ऑकेजनला नेसण्यासाठी निवडू शकता. या साडीमध्ये सर्वच रॉयल आणि ग्रेसफुल कलर ऑप्शन्स आहेत. ही साडी नेसल्यावर खूपच मॉडर्न आणि हाय क्लास लुक मिळतो. नंबर पाच. सध्या साड्यांमध्ये अशा लेटेस्ट प्युअर ऑर्गेन्झा प्रिंटेड वर्कच्या फॅन्सी साड्याही अधिक ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर सेक्विनचे रिच वर्क केलेले असून साडीचा बॉर्डर गोटापट्टी लेस वर्कमध्ये येतो.
या साडीवर डार्क साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरचा ब्लाऊज दिला असल्याने ही साडी खूपच आकर्षक आणि उठावदार दिसते. या साडीवर नाजूक एखादा डायमंड चोकर घालून या साडीमध्ये तुम्ही छानसा पार्टीवेअर लुक करू शकता. सेक्विन आणि ऑर्गन्झा ह्या लेटेस्ट कॉम्बिनेशनची ही साडी तुम्ही फॅशनेबल आणि ट्रेंडी लुकसाठी नक्की ट्राय करू शकता. नंबर सहा. सध्याच्या लेटेस्ट ऑर्गन्झा लिनन पारंपरिक लुकच्या साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. या साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि स्वरोस्की डायमंडचे सुंदर वर्क केलेले आहे. वयापेक्षा जास्त तरुण दिसण्यासाठी या पॅटर्नच्या साड्या तुम्ही निवडू शकता. नंबर सात. सध्याच्या लेटेस्ट एम्ब्रॉयडरी वर्कच्या सॉफ्ट ऑर्गॅन्झा साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असून साडीवर व्हाईट थ्रेड एम्ब्रॉयडरीचे नाजूक काम केलेले आहे. साडीमध्ये नाजूक स्लिम दिसायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. दिसायलाही या साड्या सोबर दिसतात आणि या साडीमध्ये सोफिस्टिकेटेड लुक मिळतो. नंबर आठ. सध्याच्या लेटेस्ट शेडेड प्रिंटच्या ऑर्गॅन्झा साड्याही अधिक डिमांडिंग आहेत. या साडीच्या काठावर जरी लायनिंगचे आणि हँड सेक्विनचे सुंदर काम केलेले आहे. ही मिनिमम वर्कची साडी अधिक क्लासी आणि ग्रेसफुल लुक देते. कॅज्युअल डिनर्सना, पार्टीजना या साड्या तुम्ही नेसून जाऊ शकता. नंबर नऊ. सध्याच्या सॉफ्ट ल्युरेक्स ऑर्गॅन्झा साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. ही साडी हाय क्लास आणि रॉयल लुक देते. या साडीवर फॅन्सी कलरफुल प्रिंट वर्क केलेले असून साडीच्या बॉर्डरवर व पदरावर सुंदर असे कांता वर्क केलेले आहे. या साडीवर कॉटनचा आकर्षक असा ब्लाऊज दिला आहे, जो साडीतील लुक अधिक हायलाईट करतो. मॉडर्न आणि ट्रेंडी दिसण्यासाठी या साड्या तुम्हाला नक्कीच मदत करतात. मैत्रिणींनो, या सर्वच साड्या बाराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.